डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय बौद्ध महासभेचा भारतीय बौद्ध महासभेचा.
प्रकरण झालेलं आहे. जो आरोपी आहे तो आरोपींना प्रोडक्शन दिलेलं आहे आणि जे त्या लोकांनी आमचे लोक झटले त्या लोकांना आपल्या पोलीस स्टेशन मध्ये नेऊन सैन्य मारलेला आहे. सूर्यवंशी यांचा हत्या केलेला आहे आणि ठाणेदारांनी त्यांना काहीच समजून घेतलेलं नाही आहे. पण त्या प्रकरणाबद्दल आम्हाला पूर्ण पूर्ण यांच्याबद्दल पूर्ण आम्हाला प्रोडक्शन पाहिजे, नाही तर हाच अन्याय जे ते लोक करतात तोच अन्याय आम्ही यांच्यावरही करणार आहोत. आम्ही कुठे कमी आहे नाही, पण आम्ही शांतीचा मार्ग स्वीकारलेला आहे. आम्ही म्हणून सध्या याच्यात आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं नाही आहे. बुद्धांनी शांती सांगितली आहे, क्रांती सांगितली नाही आहे. त्यामुळे आम्ही शांत बसलेलो आहोत. जे लोक ह्या अन्याय आमच्यावर करतात तोच अन्याय आम्ही यांच्या सोबत सोबत करणार आहोत. हे अमित शहाजींनी आणि मोदीजींनी आमचं पूर्ण ऐकून घ्यावे. जय भीम.
सर्वांना सप्रेम जय भीम. संसद भवनमध्ये अमित शहांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जे वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य आणि सर्व आंबेडकरी कर-, कार्यकर्ते आम्ही इथे, अ, निवेदन देण्याकरिता आलेलो आहोत. जे कर-, अ, जे वक्तव्य अमित शहांनी केलेलं आहे त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. अमित शहाने गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी आमची विनंती आहे आणि त्यांनी जाहीरपणे माफी मागावी, कारण आम्ही जे आज आहो इथे ते आम्ही फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. आम्हाला स्वर्ग नर्क माहीत नाही, कारण आम्ही बुद्धांच्या तत्वांवर चालतो, वैज्ञानिक दृष्टिकोनावर चालतो. जर, जर अमित शहा म्हणत असेल की आम्हाला देवदेव केलं असतं आम्ही स्व-, अ, तर तुम्ही स्वर्गात गेले असते. आम्हाला जिवंतपणीच आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे स्वर्ग दाखवलेला आहे. ह्या स्वर्गापेक्षा आम्ही काही कमी नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वर्ग नर्क हे अमित शहाचीच भाषा आहे. जर त्यांनी राजीनामा नाही दिला किंवा जाहीरपणे माफी नाही मागितली तर आम्ही त्याच्या म्हणण्यानुसार त्याला इथेच असं सर्व महिला, या देशातील सर्व महिला ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे संसद भवनमध्ये बसल्या आहे, सगळ्या पदावर बसले आहे, नोकरी करत आहे, त्या सगळ्या महिला आम्ही रस्त्यावर उतरू आणि अमित शहाला नरक यातना इथेच भोगायला लावू अशी आमची विनंती आहे.
संसद भवनमध्ये महामानवांचा जो अपमानजनक वक्तव्य करण्यात आले आहे. आंबेडकर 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 जर इतके नाव जर देवाचे घेतले असते तर त्यांना स्वर्ग मिळाला असता लोकांना, असं वक्तव्य म्हणजे ते तुलना म्हणजे अ, अशी एक अ, अविभाज्य तुलना केली आहे म्हणजे अपमानजनक. त्याच्यामुळे आम्ही आज भारतीय बौद्ध महासभा तालुका अचलपूर तर्फे एस डी ओ साहेबांना निवेदन सादर केलेलं आहे आणि त्याचा निषेध नोंदविलेला आहे.
येथे बुंदेलपुरा येथे तेथील जे समाज मंदिर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणी जी विटंबना झाली त्याचे जे कोणी आरोप असतील आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक व्हावी, त्यांच्यावर कडक कारवाई करावी, याकरिता आम्ही या ठिकाणी आज दीक्षाभूमी स्मारक समिती तसेच महिला मंडळ बेगमपुरा यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. तसेच केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी बाबासाहेबांचा जो स-, संसदमध्ये अपमान केला त्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत आणि त्या संदर्भात सुद्धा अमित शाह यांनी राजीनामा द्यावा याकरता आम्ही आज, अ, आदरणीय उपविभाग अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेचा आम्ही या ठिकाणी नि-, निषेध करतो.
अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसला संसद राज्यसभेत चर्चा चालू असताना माननीय अमित शहा, माननीय भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जे अपमानास्पद वागणूक दिली, त्या बोलल्या गेले, त्याबद्दल त्यांचा आम्ही निषेध करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी हजारो वर्ष गुलामगिरीतून लोक गुलामगिरीतून देशाला संविधान दिलं, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, लोकशाही घडवून आणली. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फॅशन नसून एक महामानव आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एकोणपन्नास रोजी सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी जेव्हा भारताचे संविधान डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सोपविले असता तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की संविधान किती जरी चांगलं असेल पण जर चालवणाऱ्या लायक नसतील तर ते देशाचं कल्याण होणार नाही, लोकांचं कल्याण होणार, होणार नाही. आणि आज हीच परिस्थिती आज घडत आहे. नुकताच परभणी या ठिकाणी जो प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणाची चौकशी सुद्धा केलेली आहे, पण त्या जो आरोपी आहे त्यांना मनोरुग्ण म्हणून घोषित केलेला आहे. तो जर मनोरुग्ण असता तर त्याला इतर मन-, मंदिरं दिसले नाहीत का? फक्त बाबासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना दिसली का? तेव्हा हे जे आरोपी आहेत यांना पाठीशी न घालता त्यांच्यावर कायदेशीर कार्य कर-, करण्यात यावी. हे सर्वांना जय भीम.